एकत्रीकरण योजनेमध्ये सातबाराचा उतारा दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर झालेला आहे, काय करावे लागेल? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पूर्वी शेत जमिनीचे सर्वे नंबर होते. एकत्रीकरण योजनेमध्ये सर्वे नंबरचे गट नंबर झाले. एकत्रीकरण योजनेचा अंमल करीत असताना बऱ्याच मिळकतीचे तुकडे पाडण्यात आले आहे. काही तुकडे एकत्रित करून त्यांना नवीन गट नंबर देण्यात आला. एकत्रीकरण योजनेमध्ये पूर्वीचे काही सर्वे नंबरचे उतारे हे रद्द करण्यात येऊन त्या सर्वे नंबरची मिळकत व त्याचे क्षेत्र हे कोणत्या तरी एखाद्या दुसऱ्या सर्वे नंबरला जोडून त्या दोन्हीचे मिळून गट नंबर उतारे तयार करण्यात आलेले आहेत. हे सर्व करत असताना काही सर्वे नंबर हे पूर्णपणे दुसऱ्याच्या नावावर झालेले आहेत. एकत्रीकरण योजनेचा अंमल करीत असताना शासनाने संबंधित जमिनीच्या मालकांना नोटिसा काढून त्यांचा जबाब घेऊन एकत्रीकरण योजनेचा अंमल केलेला होता. परंतु काही प्रकरणामध्ये जमिनीच्या मालकांच्या परस्पर त्यांच्या जमिनीच्या उतार्यावर मालकी हक्कामध्ये क्षेत्राबाबत चुका झालेल्या आहेत व काही लोकांच्या नावचे संपुष्टात आलेले आहेत आणि पुढे गट नंबरचे उतारे झालेले आहेत. जर आपले असे म्हणणे असेल की एकत्रीकरण योजनेमध्ये चूक झालेली आहे, आपली मिळकत दुसऱ्याच्या नावावर नोंदवली गेलेली आहे आणि ते करीत असताना त्रुटी आहेत, त्या गोष्टी कायदेशीररित्या प्रोसिजर फॉलो करून झालेल्या नाहीत, तर त्यासाठी आपल्याला एकत्रीकरण योजनेबाबत तक्रार करावी लागेल. दुरुस्ती करण्याबाबत जमाबंदी आयुक्त यांच्याकडे रीतसर तक्रार मांडावी लागेल आणि त्यासोबत पूर्वीचे उतारे एकत्रित करून योजनेनंतर झालेले उतारे, फेरफारचे उतारे हे सर्व कागदपत्रे दाखल करावी लागतील आणि नेमकी चूक कशी व कोठे झाली याबाबतचा पुरावा द्यावा लागेल. या बाबी त्यांना पटल्या तर त्यामध्ये दुरुस्ती करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.